त्यामध्ये शेणखत काय वापरलं?
काय नाही, काय नाही.
मग इथून मागे शेणखत वापरत होता?
शेणखत नव्हतं वापरत जास्त, पण कोंबडी खत किंवा कारखान्याची जी हे येते, हा, कंपोस्ट खत ते वापरायचो.
मळी. मळी. बर, त्यामध्ये आणि यामध्ये काय फरक वाटला? म्हणजे त्याला पर्याय 100% आहे का आपल्याला?
नाही नाही, पर्याय आहे, पर्याय. म्हणजे ते जर वापरलं, आता हे जर रिझल्ट दिसतोय.
बरोबर आहे.
म्हणजे काय आपलं शेणखत आणि मी कोंबडी खत कुठलाच प्रकार वापरला नाही, वॉटर सोल्युबल पण वापरलं नाही.
काय वापरलं? वॉटर सोल्युबलला काय ऑप्शन तुम्ही धरलं किंवा काय पर्याय निवडला?
ते आपले जे प्रोडक्ट्स आहेत आपले NPK बायोचे.
NPK, bio NPK. कोणत्या कोणत्या ग्रेड गेला असेल? थोडं थोडं जे आठवल त्या सांगा.
हा, ते सुरुवातीपासून जे सुरुवातीला कशा 19 19 12 61 52 34.
बरं, इथून मागे तुम्ही मिरचीमध्ये ह्या ग्रेड वापरत होता, जे जनरल मार्केटमध्ये मिळतंय वॉटर सोल्युबल वापरत होता ना?
हो, वापरत होतो.
आणि ह्या वर्षी नव्याने तुम्ही प्रयोग केलाय 100% SBT वरती म्हणावं लागेल.
हो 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 हो
मग त्यामध्ये तुमचे खत आले, तुमचे पोषक आले, तुमचे बायो NPK पण आलेले आहे, बरोबर नाही?
बरोबर.
तर काय फरक वाटला दरवर्षाचा या वर्षाच्या अनुभवामध्ये?
नाही, काय रिझल्ट छानच आहे. म्हणजे त्यानं काय म्हणजे ते वॉटर सोल्युबल न वापरल्यामुळे काही मला तसं जाणवलं नाही झाडच ना.
हा,
झाडं सशक्त राहिलीत.
बघा ना, हाईट आता साधारणतः 4.5-5 आहे.
आणि नाही, हाईट याची ऍक्च्युअल क्रॉप कव्हर मध्ये हाईट होतेच एवढी सगळ्यांची झाली आहे.
हो, पण मग झाडाची हेल्थ
हेल्थ चांगली राहिली आहे, विशेष पानं मोठी आहेत.
हा
आणि मला पण वाटलं होतं की आता एवढ्या पावसात आता पानगळ होऊन सगळं काय राहणार नाही, पण अजून तरी ठीक आहे.
ॲव्हरेज निघा. हा नाही, बरोबर.
आता बघू आता पुढं काय होतं.